कवर आहे र.
अरे उलसाक चहा टाकते ना.
कर बरं पटकून जायचंय मला. ते डॉक्टर म्हणले होते या आज.
का?
ते तपासायला.
जाऊन दे बाबा, तिचं कवर तरी पैसे घालावत रे दवाखान्यात.
मग आता काय बघावं तर लागेल ना दवाखाना.
म्हणून चंद कवर पैसे घालावत तरी दवाखान्यात.
आता आपलं काम आहे ते करायचं, काय करते.
मग आता का माहिती अरे, पण सारखं महिन्याला हिला जर पैसे घालायचे म्हणल्यावर किती अवघड आहे सांग बरं. हम्म.
मग आता खरं आहे तुझं पण.
बरं आपलं झालं कसं बी, पण उद्या लोक बी मला बी नावं ठेवणारे आहेत ना.
मग त्याच्यामुळेच चाललंय.
हा, किती वर्ष झाले आता तुझ्या लग्नाला बी? हम्म.
होईन ना आज ना उद्या होईन.
का व्हायचंय बाबा, नको नको झालं बाबा आपल्याला तर.
चालू आता दवाखाना केल्याशिवाय काय करणार आहे बरं आपल्याला तरी.
हम्म. म्हणून जाऊन दे, मरू दे, नाही ते दे सोडून.
काय बी असते का तुझं तर सोडून द्यावं नाही तर काय मग नाही होय ठेवायचे लोक नाव.
अगं मग आरा मग ही बरं आहे का असं? हम्म.
ना मग हे सोडून देऊन जर जमत असलं तर मग बघ करता येईल दुसरी, त्याला काय तवा. हा
मग मी तीच म्हणते, जाऊन दे हिला तर आता हिला जवळजवळ 6-7 वर्ष झाले हिला, आता तुझ्या लग्नाला 7 वर्ष झालं का नाही?
ऐक, अरे पण तिच्या घरच्यांनी बी ऐकलं पाहिजे, तिने बी ऐकलं पाहिजे.
हम्म?
सोडून द्यायचं म्हणजे ती काय
हम्म? हम्म?
शिळी बिळी विकत आणायची होय तेव्हा बाजारातून.
अरे शिळी नाही का आणायची, पण मग आता बरं आहे का हे असं?
मग
हम्म? बरं कवर त्याला दवाखान्यात तरी कवर पैसे घालत, आपले काय थोडे पैसे गेलेत नाही.
नाही आता.
हम्म?
आता काय करते.
जवळजवळ 2-3 लाख रुपये गेले तरी हिला अजून बी काहीच हे ना म्हणल्यावर काय करायचं काय? हम्म?
तिच्या घरच्यांना बोलून घेऊन सांगते का मग असं असं म्हणून.
मग तिच्या आई बापाला खर्च करायचा नाही, मग आपण तरी कवर करायचा.
आई बाप आहे तर त्यांना खायची पंचायत.
हम्म?
तशीच म्हणत होते बाजारची गुन्हे आहे का तुमच्याकडे शिल्लक आम्हाला पाहिजे.
हा, न चला लोकाच्या खाण्यावरच आहेत बाबा ती तर, मला तर नको नको झालं बाबा.
बरं मी काय म्हणतोय, तर आपण तिला बोलू, बघू विचारून काय म्हणते काय नाही.
हम्म. हम्म. तर काय माहिती बाबा काय म्हणते.
जात असली पिढा तिकडले तिकडे तर आता मी बी कटाळलोय.
हम्म. मग पार कवर पैसे घालायचे दवाखान्यात.
कवर पैसे पाण्या गेला होता.
हम्म?
नाही तर मग राहत असले तर असे का सांभाळणार व्हायना.
मग राहून दे की, उलट चांगले अशी का राहीना, चटपली राहीन इथं खाईन पोटाला काय तेवढंच, आणि मग काय करायचं?
मग काय तर. हम्म. ते बांड्याचं बघ ना, त्या दिवशीच म्हणत होते बांड्याचं मागून लग्न होऊन त्याला दोन लेकरं येतं.
हम्म? हम्म. आणि मग अरे तुझ्या बराबरीच्या पोरांना झाले तर काय म्हणजे त्या बायांचे ऑपरेशन झाले तर हिला अजून एकच नाही, तर काय करायचं काय?
बघू देता येईन सोडून मग काय तू म्हणते ते बी खरंय.
हम्म?
कवर आता काय करते.
मग कवर पाणी घालायचं सांग बरं. हा, बरं ते काय थोडे नाही, जवळजवळ 2-3 लाख रुपये घातले दवाखान्यात तरी तिला फरक पडाना. हा, महिन्यालाच कवर हिला घालायचे.
महिन्याला नाही बा, महिन्याच्या अगोदरच आहे. महिना तरी कशाला लागतोय.
मग 15 दिवसाला आणि 8 दिवसाला आणि 15 दिवसाला आणि कवर काय कर.
आणि एकदा एक एक टायमाला 7-7 आणि 8-8 हजाराच्या गोळ्या देतात.
आणि मग
आणि खाती का फेकून देती तीच कळा नाही मला तर.
काही मला बी मेळ लागा ना बाबा, नको नको झालं बाबा.
बघू देव सोडूनच मग.
म्हणून चल जाऊन दे तिकडं, मी चहा तरी.
त्याच्या आई बापाला फोन करू एकदा, त्याला बी बघू.
हा हा. हम्म. ते काय आलं?
झालं काय मग? कागदपत्र तयार केले?
कायचे
हे काय सोडून द्यायचे?
हाय का आता कागदपत्र कशाला लागत आहेत त्याला?
बघितलं का? हो का असतं
कागदपत्र कशाला लागतात म्हणजे?
आता पदरच खोसला.
मग.
अहो पदर खुस नाही तर काय हो? तुमच्या दोघांचं बोलणं तुम्हाला काय वाटलं? मी ऐकलं नाही काहीच?
मग आहे का, आम्ही चोरून थोडी बोलत होतो तेव्हा.
होय, मग कशाला लग्न करायचं होतं? आधी सोडून द्यायचे होते तर तुम्हाला काय एखाद्या बाईचं आयुष्य असं काय रस्त्यावर पडल्यासारखं वाटतं का काय?
हा, मला काय माहित तू अशी आहेस म्हणून.
हा, तुम्ही नीट शब्द वापरा बरं का, तुम्हाला सांगून ठेवते.
निपुत्रे ग बस. काय नीट शब्द, खरं तीच बोलतो.
काय म्हणजे? अहो आतापर्यंत मला असं वाटत होतं फक्त सासूच बोलती, पण मला नव्हतं माहिती की तुमच्या बी पोटात काळं पांढरं आहे म्हणून.
अरे ग बस, तुझ्यामुळे लागले काय म्हणाय लोक मला.
हा, पण मला मला काय म्हणायचं, मला असं वाटतं का मला लेकरू बाळ होऊ नये म्हणून वाटतं का मला?
मला काय माहित तो काय कुठं केलं तर काय नाही.
हा, काय कुठाने केले म्हणत असते.
तुला काय माहिती काय काय म्हणतात लोक. ते भांडा एवढाच आहे, भांडा एवढा आहे, त्याचे लेकर एवढले झालेत.
हा, म्हातारे झाले लोक, म्हातारे तरी अजून त्यांना नाही.
हा.
तुम्ही मला बोलू नका काही पण.
अगं बोलू नका नाही, पण त्याच्या बरोबरीचे तर बायांचे ते लग्न झालेले ऑपरेशन झाले तर आणि तरी तुला ना होईना.
हम्म.
मग काय करायचं? कवर बसायचं पाणी घालीत. घातलेत ना आता तुझ्या हातानेच किती पैसे घातले दवाखान्यात, घातलेत का नाही?
पैशाचं जाऊन दे, पैसे जाऊन दे बा, काय होईल.
हा, मग तुझ्या आई बाप्पाला नाही बघायचं, मग काय करायचं? हम्म.
हा, कशाला आहे बापू, हाय का बाजरीन हाय का गहू, घर ने म्हणा एखाद दिवशी बांधून कमराला ओढीत लागले सांगायला.
मग आता काय करायचं? तुझ्याच मनाने तुझ्या डोळ्यानेच हे केलं का नाही? तुझ्या हाताने तू पैसे दिले का नाही? तुझ्याच हाताने तुम्ही दोघ जण दवाखान्यात जातात, मला माहिती काय करतात आणि काय नाही ती.
आणि गोळ्या आणलेले बी खाते का नाही का का फेकून देते.
हम्म. होय,
हा, बघ तो मांजरवणी डोळं करून तेवढे. बोलव तुझ्या आई बापाला, आपण बघू काय म्हणतात काय नाही.
मग घे बोलवून आई बापाला, जाऊन दे, नाही तर देते करून त्याला दुसरी, जमन का?
नाही तुला नांदायचं असलं तर अशी बी नांद, तुला जायचं नसलं तर
हा, तू जाऊ नको तिकडं, हिथं राहा, पण जाऊन त्याला देते दुसरी करून.
कशाला जाते हे जरा.
मग आता काय करायचं मग?
दात काड्या खाती, दात काड्या तो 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 दात काड्या कशा खाती.
हम्म.
तुम्हाला दुसरीच बायको करायची ना तर सांगा स्पष्ट, कशाला तुम्ही दुसरा उद्योग वाढवता?
हम्म. मला दुसरी बायको नाही करायची.
हा, मला माहितीये, तुम्ही सांगूच नका गडे. किती केलं ना ना माणसाची जात पुरुषाची हाय ती लाचरच असते.
असून दे आमची. मग आता बोलतो काय बी खातो बोललं लोकांचं. हम्म.
हा, लोकांचं बोलणं खातो.
अगं थांब थांब, तुला बी नाव ठेवणार, ऐक ऐक, तुला बी नाव ठेवणारे असते तर.
अहो असला नवरा नाही ना, असला नवरा करण्यापेक्षा ना नसता केला तर लय बरं झालं असतं. हा, समजून घेणार बी लय नवरे ना लय सास आहेत,
त्या भारताची बायको काय म्हणत होती?
अगं मग कवर कवर घ्यायचं झालं ना 7-8 वर्ष
कळलं का? कवर
अरे त्या भारताची, मी काय म्हणतोय माहितीये का, त्या भारताची बायको काय म्हणत होती मला त्या दिवशी?
कवर समजून आतापर्यंत घेतलं ना कवर, आता कवर घ्यायचंय.
काय नका सांगू, मला सांगूच नका काही.
हा,
कुणाचं ऐकायचं बी नाही. माझ्या हिथं इथं बसले कपाळात.
कपाळात आम्हीच बसणार तुझ्या कपाळात, सगळं बसलंय.
हा, तुम्ही बसले. तुम्हाला वाटतंय का नाही सोडून द्यायचं? मी माझ्या भावाला आजच्या आज बोलवून घेते.
सोडून सोडून द्यायचं नाही म्हणत मी.
नाही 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 नाही, बघा मला आहे ना, तुम्हाला तुम्हाला दुसरी करायची ना, तुम्ही बिंदास करा. हा, मला काय नाही. आता आहे ना, मला हे असलं बोलणं खाऊन कुणाला काही राहायचं नाही. माझं काय आयुष्य अशा बोलण्याने राहा इथं हे नाही होणार, कळलं का? माझी बी दणदणीत करून खाईन, मला नाही गरज.
अगं पण ऐकून घेते का तू?
हा,
तुला काय नांदा नाही म्हणलं का मी? तू बी नांद आणि तिला बी नांदितच ना.
मला नांदायचं. हा हा, आपल्या कुणी केलं होतं दोन दोन बायका घरात नांदवायच्या, माझ्याच्या नाही होणार.
हा,
तुम्ही दोन नवरे ठेवून घेता ना काय माझे?
तो तो बोल ना तो
हा, मीच करते ना दुसरा नवरा.
ऐक ऐकलं बोलणं बघ,
हा,
होईन का मग? हो की असलं उलट बोलून जाते काय करायचं?
आणि तसलंच उलट आहे.
मी बी बघते आता ह्यांच्याकडे लय झालं, ह्यांचं सारखंच ऐकून घेते, ऐकून घेते तर डोक्यावरच मिऱ्या वाटायला लागल्यात माझ्या.
होईन नाही तर नाही होईन, पुढं परती तशीच मरू परती. हिला आहे ना असे मारितो. ए गोबड तोंडे.
काय असेल ते एकदाच होऊ दे. मी बी आता माझ्या भावाला घेतलंय बोलून, ते येऊस तर घरीच जात नाही. बघते आता ह्यांच्याकडे चांगलं कसं काय असतंय ते. मी बी का नाही की माझा भाऊ येऊस तर नाही इथलं उठतच नाही. हा लय झालं ह्यांचं, काय तर म्हणा सारखंच ह्यांचं ऐकून घ्यायचं, सारखंच ऐकून घ्यायचं. हा सोडून द्यायची म्हणा एकदाच काय ते फैसला होईना आता. तर एकदा गेलं का नाही माझ्या भावासंग मी बी येत नसते. आणि काय काय म्हणतात मला, काय तर दुसरी बायको करायची, दुसरी बायको. अरे तुझ्या नाकावर ठेचून आहे ना मी बी असला नवरा करीन का नाही, तू नाकातून तोंडातून तोंडातून नाकात बोट घालशील. हा सांगते.
हे तर कम बसली तू, घरी चल ना.
त्यांनी काढलंय मला घराच्या बाहेर.
कस काय काय झालं?
कस काय काय झालं म्हणजे तुला सांगितलं नाही फोनवर?
चल चल, काय म्हणते बघू, चल.
काय म्हणतंय बघू, त्याचा जाळ पेट कर एकदा त्याच्या तोंडावर राखेल होत.
चल चल, काय नाही विषय, बघू आपण मिटून टाकू.
बघ तुला सांगते काय का असं नाही, शेवटचा फायदा मला आहे ना आता तू तुझ्या संग घेऊन जायचं.
तुम्ही अडण कम करतात काय काय गेलंय?
मी नाही करीत. अरे उठता बसता उठता बसता काचक कुचक बोलत्यात मला ऐकून घ्यायला.
कोण काय म्हणतं?
ही दोघं नवरा आणि सासू
हा चला, आज बघू तर बरं. मागच्या वेळेस लय वेळा झालंय त्यांचं.
होय, वाळव्या लागल्यात का काय काय ना याला?
कस काय?
काय माहिती. आणि ती इडी गुबड बघितली का तो?
अगो बाई, मग जाऊन तिकडं कुठं जाऊ परतीची मला सांगूच नको बाबा तिचं कौतुक.
मिली बिली तर येईन बरं का आपल्यावर. ते आधीच
मरू दे तिकडं, ये सर्किट आहे लई, काय खरं यार.
सारखे ते असतंय काय तेव्हा?
काय म्हणतात ना, पदरात पडलं दोडन हसून केलं गोड. उग मोकार काय म्हणतात ना.
अरे मग आहे ना आधी शिकायला पाहिजे होतं आपण. मला बी
पण माहिती काय असं होईन म्हणून. हा
जाऊन दे आता काय करती.
माहिती असल्या माणूस काही बी करतय, पण माहिती का असं निघण असलं म्हणून. हम्म.
जाऊन दे बाबा. आणि
निपुत्र्या भोकाच.
काय बोललं की लगेच तो तसं मग निघू निघू जायचं, पळू पळू जायचं.
हा.
आणि ते आई बापाला नाही खोट दिसत तिची, आपणच वाईट.
मग आता काय करावं, आता काय इलाज आहे त्याला.
होय, मोठ्या मामाची पोरगी आली ना वाटतं लग्नाला.
आली यार.
बघ ना विचारू मग इथं करू काय तरी वाकडं.
बघू ना.
इकडे येऊन बसले. बोला तू काय बोलायचंय ना तू बोल, मी काहीच बोलणार नाही.
बसलो बसलो नाहीत मॅडम, काम चाललंय.
काय म्हणते तायडी, काय झालं?
हिथं नाही नाही, हिथं कुठं रुसू रुसू जायचं आणि तिथं रस्त्यावर जाऊन बसायचंय न हे करायचंय.
कशाला नाही नाही घराच्या बाहेर काढले मी रस्त्यावर बसन ना.
हा
हा कसं काय मी घरात कसं काय राहू तुमच्यापाशी? तुम्हीच मला म्हणले ना निघ म्हणून.
मग तुला घराच्या बाहेर काढलं वय?
हा, हे मला म्हणले निघ म्हणले घरातून आमच्या.
हा
तुला घराच्या बाहेर काढलं हाताला
काढलंय, खोटं नाही बोलत मी.
नाही दाजी इकडे मग कसं माहितीये का, ते उगा ऐकून घेते मग तुम्ही काय नाही म्हणायचं तिला.
धरून? अरे ऐकून घे, तू आता काय म्हणून आला काय?
ऐकून घेते. नाही नाही, तू काय ह्याच्यावर आला काय, 90 फिंटी आणून आला
दोन दोन नाही नाही
डॉनचा
काय?
नाही नाही थांबा.
विषय नाही, तुम्हाला दरवेळेस मी पाठीमाग घालतोय, मागच्या वेळेस भांडण घालते मी मिटवले येऊन, पण तुम्ही दरवेळेस भांडण करायचं, तिला असं बोलायचं, ते आता त्याला पोरग नाही, तुम्ही असं बोललं ते कसं वाटत असेल, तिला लेकरू नाही.
हम्म? हम्म. हम्म. कसं वाटत असेल? नाही, मी काय तिला काय
मग अरे तुम्ही बघा ना तिकडं.
अरे नाही नाही, हे मुद्दाम मला वाईट वाटत ना म्हणून असं घालून पाडून आणि कसं डायरेक्ट डायरेक्ट बोलतात तोंडावर.
नाव नको म्हणले नाही. हा? होय.
मग काय?
तुमच्या जर पोरीला एखादं असं म्हणलं तुम्हाला वाईट वाटणारच आहे ना.
हा. अरे वाईट वाटन ती खरंय, मी तसं नाही म्हणीत पण.
अरे मग त्याचा इलाज आम्ही केला असता ना.
हा.
हा
अरे थांब थांब, आम्ही काय पैसे कमी नाही घातले दवाखान्यात बाबा, लय पैसे
पैसे
किती बार?
घातले तो.
बरं थांब 2 मिनिटं ग बस.
हम्म.
नाही नाही, किती बारा दवाखान्यात नेलं बाबा तो? लय बोलत टामा टामा.
दवाखान्याचं माय काय, अहो आमची बहीण तुम्हाला दिली ती तुमची झाली, तुम्ही बायकोची काळजी घ्यायला पाहिजे का आम्ही यायचं इकडं?
होय. नाही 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 नाही, खायला नेतानी बरं आमच्या कोण बहिणीचं नातं लागत आणि दवाखान्यात नेतानी काय होतं?
आणि नवरा काय करून दिलाय आम्ही.
आणि तू लय ज्ञान पाजळूच नको. दाढी मिशा आले म्हणजे तुला मोठा झाला नाही.
तुम्हाला सांगते,
तुझा बाप मामाला लावायचं, तुझ्या मोठ्या भावाला लावायचं, आलाय नाईट पॅन्टीवर टाईट मध्ये तिकडं.
भाऊच आहे माझा घराच्या ओ मला बोला, मला त्याला काय घराच्या बाहेरचं कोण नाही बोलावला.
ही असली शायनिंग फक्त त्या कॉलेजच्या पूर्ण समोरच मारायची चाचू,
हा
ओ
आमच्या पुढं नाही.
हो चाचू,
ओ दाजी, तुम्ही काय शायलिंगवर जायचं नाही काय?
असं तिकडं.
तुमचं एकर विकावं लागेल माझ्या शायलिंगच्या मागं, माहिती तुम्हाला?
हा त्याच्यामुळंच बाजरी इथून खावा लागती, त्याच्यामुळंच.
तुमच्या का मागं आपला हक्क आहे म्हणलं देते ना दाजी.
इकत नेते तिकत पैसे देऊन.
होय तायडे,
काव पैसे दिले बरं?
हा पैसे देऊन तुम्ही काय फुकट देणार आहेत काय?
ती बाकीच ते लाख लपडे झाले, ते तुझं बघ काय ते मिठव घेऊन जा.
हे बघ
घेऊन जायचं काय संबंध आहे म्हणजे
हा म्हणजे
अमोल, हे बघ ऐक, मला काय म्हणायचंय, मला बी ह्यांच्यापाशी राहायचं नाही.
तुम्ही काय
लय झालं ह्यांचं ऐकून ऐकून.
तायडे, तू दम मी
ऐकलं ना?
खाल्ल्याला
आहे ना.
ती काय म्हणते माहिती आहे का?
हा
तुम्हाला जर दुसरी बायको करायची असली तर मी बी दुसरा नवरा करते आणि सांभाळा मला आणि माझ्या नवऱ्या.
मग बरोबर आहे तीच.
म्हणजे कोरच आणि डोक्यात तुझ्या.
म्हणजे काय तुमचं मागच्या वेळेस बघून घेतलं दाजी, नीट राहा जरा.
अरे तो जरा हात नको लावू, दाजी मी तुझा,
मग दाजी म्हणून नीट सांगायला लागलोय.
हा मेवण्याला पण मेवण्यासारखंच बोलायचं असतं.
दाजी तुला. ए
मग तुम्हाला कसं झोंबत?
का थुकलो काय तुझ्या तोंडावर मी?
हा थुकलं काय तू? थुक रे थुक.
थुकायला काय तोंड आहे का थुकाय जोगतं थुकायला?
अरे तुमच्या खानदानीच असले इथं.
काय काय म्हणलात माझ्या बहिणीला तुम्ही?
नीट नीट.
बहिणीला काय म्हणलात? ते भावडं बिवडं दाखवू नका मला.
ए ह्याला नीट सांग हा, ह्याला नीट सांग जरा गुढीत.
काय सांग,
तायडे बघ, रिटू का
हो कोण
राहू दे.
रिटू का सांग.
हान बरं नाही, हान हान नाही हान. उ काय एक ठोका खाईन पण तुझ्या बहिणीला वय मी रातून दिवस नाही बाबा, काय हिरवी निळी केली तिथं
अहो इथं
त्या बहिणीच्या जीवासाठी का बसतोय मी.
तू.
राहिले तर राहणार नाही मी.
अरे तुला निघूनच जायचंय, कोणाला लागली शिकवायला तू?
अहो तुम्हाला पाठवायचंय तुम्हाला, मी कशाला सांगता मला?
कोणाला? हा
तुम्हाला दुसरी बायको करायची ना म्हणा, करा की बरं. आणि मी असताना करू देईन होय तुम्हाला. हा लय
लागली सांगाय सर माग.
तू हात नाही घालायचं सर माग म्हणजे
सांगायला नाही. मला काय म्हणायचंय, लग्नाला फक्त 5 वर्ष झालेत. हा म्हातारपण तर नाही झालं. हा
फक्त 5, फक्त 5 झाले,
मग पाचच म्हणले का लय म्हणले का? मग आता
अरे ह्याला का नाही जात.
7, पण तिने पाचच मोजलेत.
30-35 वर्षाच्या बायांना होते तर राव लेकर दाजी, तुम्ही काय धीर सोडीत.
काय राहिलंय? काय राहिलंय 35 वर्षाला तुला? काय राहिलंय? 2 महिने वय, पुढच्या महिन्यात बड्डे आहे तुझा 35वा.
मग असू दे ना, काय फरक पडतोय, असू दे ना.
काय नाही, ह्याच्या काय नादी लागतं, 35 वर्ष चालू आहे मला.
हा.
काय बी बरळतंय तोंडाला येईन तसं, त्याच्या जिभेला नाही हाड.
का गोरी दिसली म्हणून काय बारीक आहेस का काय?
हा, गुरी दिसली म्हणून बारीस काय.
बघ.
माझ्या तर माझ्या बहिणीला काय पण बोलायचं ना आधी
ए चल चल
जरा काय बाजूला.
सांगितलं सांगितलं नाही म्हणता बरं.
चल चल इकडं.
तुझ्या बापाला लाव, तू नको बोलू मला.
आणि मी
दाजी.
अरे ऐक ऐक,
आलास एवढं एवढसा
चल.
तू नको येऊ, तुझ्या बापाला तुझ्या त्या भावाला लावून दे.
शायनिंग मारा. ओके.
बर बर.
तुला नाही मग तुला कोणी बोलिलं? तुला
हो कसा ताव होतोय.
मी
तुला बोलिलं होतं कोणी?
कोण दिलं म्हणजे?
नाही ना, कोणी बोलिलं?
मी मी बोलवलंय.
हा, आणि तिच्या बोलण्यावर तू आला वय?
मी
तिच्या बोलण्यावर?
तुम्ही तुमचे मला माहिती आहे, तुम्ही स्वतःचे लेक
हा
ए इकडे बघ,
असते ना असं म्हणला नसतात गडे.
हा, असं म्हणलं नसतात.
ऐकून घे 2 मिनिटं.
नाही, आम्ही बी पैसे घातले दवाखान्यात तवा म्हणले मी.
घातले
तुझ्या लय
बरं मी काय,
म्हणजे काय केलं?
झोंबलं ना नाकाला, आम्ही बी पैसे घातले तर.
घातले म्हणजे काय केलं?
हा सतत नाही ना मग.
मग तुमची सुने तुम्हाला घालावं लागणार आहेत ना.
आणि तुम्ही किती घातले दवाखान्यात पैसे?
आता आमची आमची
तुम्ही किती?
काय म्हणून घालत्यान?
बहीण म्हणा, आम्ही किती घालू कमीच आहे
अरे तिकडं काय
असं आहे वय, असं आहे
तिला.
काय कुठं नाही केलं तर काय नाही.
वय. अरे रुपया नाही माहिती घालायचा, कशाला बोलतच एवढा?
ए चल ए.
स्वतःची लेक लेक असते किती घातले असते
हा होय,
निघ तू आता.
पैसे. सोड रे तायडे मला.
कोण बघायची काय तुला?
ए चल.
ग माणसाला वाटतं जाऊ दे मरू
तायडे सोड मला.
हा, काय सोड
दे, जाऊ दे मरू दे.
चल तू
मला.
हम्म,
नादी लागतो त्यांच्या.
मग असेच नाक झाकून गप जायचं.
पुढे नाटकात कामाला होतं काय काय नो, नुसतं ताडे सोड मला. काय नाटकात कामाला होते काय काय हा?
काय माहिती बाबा.
थांब जाऊन दे, यांच्याकडे बघतोच मी आता. तर आपण दोघंच असंच राहणार. आता तरी ते आलंय काळा टेन्या परत एका माग आले दोनच्या लय रीत ना आपल्याला.
हा. हम्म. कमन माझ्याकडे येळ आहे, नचल येळ आहे.
मग ती त्यांच्या मेंदू इथं नाही, इकडे आहे त्यांचा. आणि जाऊन दे.
असले उरपाटे आवलादी कसे पडल्यात काय की बाबा पदरात.
आणि आले परत आले ना ती ती ते नांदवायचं बिंदवायचं बघता डॉक्टर म्हणलाय होईन म्हणला लवकरच लेकरू बाळ.
हा, काय म्हणला डॉक्टर?
कुठं तुझ्या नादाला लागून माझ्या भाकरीची पंचायत करून घेऊ.
कशाचं काय खरं यार, तुला वाटत असेल, तुला नुसतं म्हणतो तू.
हा मग तुझ्या नादी लागून करतो माझ्या भाकरीची पंचायत.
अरे भाकरीची पंचायत तुझं झालं खरं, मग काय दुसरी काय करायची नाही काय?
तू उद्या मेली तर काय करायचं?
हा?